तीस से चालीस मीटर की जगह जमीन खाली थी, बट अब कई सालों में बारिश में वो गिर गिर के गिर गिर के पूरा खत्म हो चुका है। कई सारे लोगों का घर का दीवार भी गिर चुका है, कई सारा नुकसान भी हो चुका है, बट बी एम सी जिम्मेदारी नहीं लेती है अपनी और कई सारे लोगों को नोटिस भेजा गई है। इस साल हमें भी देखी गई है।
आता या प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे आज लोकांचे हाल होत आहेत आणि लोकांच्या जीविताशी आपण खेळले जातो.
पावसाळ्यात मुंबईत अनेक ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडतात. अशाच दरडग्रस्त भागात मागील अनेक वर्षांपासून लोक जीव मुठीत घेऊन राहत आहेत. भांडूप पश्चिमेकडच्या हनुमान टेकडी येथील निर्मळ चाळ परिसरात तीन वर्षांपूर्वी दरड कोसळली होती. त्यानंतर दरवर्षी इथं काही भाग खचून दरड कोसळते. आता पालिकेने इथल्या नागरिकांना घरं रिकामी करण्याची नोटीस बजावली आहे. त्यावर इथले नागरिक काय म्हणाले आहेत ते पाहूयात.
तब यहाँ पे पीछे घर के पीछे तीस से चालीस मीटर की जगह जमीन खाली थी, बट अब कई सालों में बारिश में वो गिर गिर के गिर गिर के पूरा खत्म हो चुका है। कई सारे लोगों का घर का दीवार भी गिर चुका है, कई सारा नुकसान भी हो चुका है, बट बी एम सी जिम्मेदारी नहीं लेती है अपनी और कई सारे लोगों को नोटिस भेजा गई है। इस साल हमें भी देखी गई है, पिछले साल भी दिया था, तो हमने कई बार जाके अपने आ, हमारा जो यहाँ का कॉर्पोरेटर है, हमारा जो पॉलिटिकल लेजिस्लेचर का है, एम एल ए एम पी, उन पर जाके हमने बात किया था। पहले मनोज कोटक जी थे, उनके पास भी गए थे, पर कुछ नहीं हुआ। फिर बाद में आ, उन्होंने सिर्फ आधा दीवार बना के दिया, आधा काम करके दिया और कहा कि इलेक्शन के बाद हम पूरा बना के देंगे, बट अभी कुछ काम हुआ नहीं है। अभी देखो नए वापस से आए हैं तो देखते हैं कुछ होता है कि नहीं होता है। अब प्रॉब्लम ये है कि बी एम सी नोटिस देकर जा रही है पर अपनी जिम्मेदारी नहीं निभा रही है। तो अगर अगर घर में मेरी माँ रहती है और कई सारे बूढ़े लोग भी रहते हैं, जैसे आंटी भी यहाँ पे रहती है, अगर कुछ हो जाता है तो इसकी जिम्मेदारी कौन लेगा? क्या बी एम सी जिम्मेदारी लेगी? किसी के घर का कुछ नुकसान हो गया, किसी की जान का नुकसान हो गया, तो बी एम सी या महाराष्ट्र की गवर्नमेंट जिम्मेदारी लेगी या नहीं लेगी?
बीस साल हो गया हम लोग का रहते हुए, जगह जगह दीवार गिर रही, कोई करता ही नहीं। आता है बी एम सी वाले आएंगे, चलो चलो निकलो निकलो, हैं। लेकिन मैं क्या कि कहाँ जाऊंगी, हम तो गरीब आदमी है ना, उतनी मिट्टी गिर गई है देखो हमारे दीवार पे, मैं क्या कर सकती हूँ, हम बहुत गरीब आदमी, हमारे कोई हमारे कोई भाई कमाने वाला नहीं है। हमारे एक आदमी वो भी बीमार है, हैं? और जो आता है वो आधा करके चला जाता, फिर दोबारा आता नहीं।
या भागात संरक्षक भिंत बांधून देण्याचं काम सुरू केलं, पण अजूनही काम काही पूर्ण झालेलं नाही.
इथे तीन ते चार वर्षापासून दरड कोसळते, पण कोणी लक्ष देत नाही. इथे जा आम्ही जातो त्यांच्याकडे, येतात, बघतात आणि सांगतात की आम्ही काम करून देऊ, पण कोणीही काम करायला येत नाही. आणि आता अर्ध मनोज कोटकने अर्ध काम करून दिलेलं आहे. त्याच्यापुढे सांगितलं इलेक्शन नंतर करून देतो. आता इलेक्शनला दोन महिने झाले, अजूनपर्यंत कोण बघायला सुद्धा आलेलं नाही इकडे की काय झाले काय नाही. बी एम सीवाल्यांनी नोटीस दिली ती पण पावसाच्या आधी. बी एम सीचं काम आहे करून द्यायचं, त्यांनी आता पाऊस पाऊस पडता पडता नोटीस दिलेली आहे त्यांनी.
लोकांना इथे खूप प्रॉब्लेम आहे की लोक या आजी वीस वीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्षापासून राहतात. बी एम सीचं काम आहे की यांना पावसाच्या आधी नोटीस दिल्या करा की तुम्ही घरावर चिटकून गेले, तुम्ही असले तर घर खाली करा, तुमची जबाबदारी, तुम्ही काय करायचं आहे, जगायचं आहे, मरायचं आहे तर तुमचा प्रश्न आहे. पण या लोक जाणार कुठे पंचवीस पंचवीस वर्ष? बी एम सीने यांची पर्याय व्यवस्था केली पाहिजे. मग छोट्याशा वस्तीत लोकांच्या जीविताशी खेळ होत असेल, लहान मुलांच्या, गरीब लोकांच्या जीविताशी खेळ होत असेल तर प्रशासन का कारवाई जलद गतीने करत नाही? नोटीस चिटकवली म्हणजे झालं आणि लोकांच्या जीविताशी कागदपत्राचा खेळ चालला आहे. तर या हे या जीविताचा, लोकांच्या जीविताशी असलेला खेळ मोडण्यासाठी आम्ही प्रशासनावर धडक मोर्चासुद्धा काढू.
दरड कोसळून इथला भाग दिवसेंदिवस खचतोय. काही घरांच्या बाहेरचा भाग आधीच खचून गेलाय. या संदर्भात एस विभागाच्या वॉर्ड ऑफिसरशी संपर्क केला पण तो होऊ शकला नाही. आम्हाला नोटीस नको, पर्यायी व्यवस्था द्या, नाहीतर आमच्यावर आंदोलनाची वेळ येईल असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, भांडूप.